रविकांत तुपकरांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा मलकापूर उपविभागीय कार्यालयावर धडकला मोर्चा. पीक विमा, सोयाबीन कापसाचा फरक भाव, कर्जमुक्ती व फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यावर कारवाई करण्यासाठी तुपकरांसह शेतकरी आक्रमक. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर उपविभागीय कार्यालयावर आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांनी दिली धडक. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. मलकापूर परिसरातील डॉक्टर प्रफुल्ल पाटील नामक व्यापाऱ्याने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांची नव्वद कोटीपेक्षा जास्त रक्कम घेऊन हा व्यापारी फरार झाला आहे. या व्यापाऱ्यावर कठोर कारवाई करून शेतकऱ्यांचा पैसा वसूल करून घ्यावा अशी आग्रही मागणी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. याचबरोबर गेल्या वर्षाचा शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई मिळावी. जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेताला कंपाऊंड मिळावे. वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीचे दावे तातडीने निकाली काढावे. गेल्या वर्षाच्या सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक मिळावा. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी यासह इतर मागण्यांसाठी मलकापूर उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी रविकांत तुपकरांनी आक्रमक भूमिका घेतली. आज शांततेच्या मार्गाने आलो, लवकरात लवकर मागण्यांसंदर्भात निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा दिला.
विषयामध्ये का थोबाड उघडत नाही पुढारी तुमच्या भागातले? का गोळा घालून का बसले सगळे सगळे? हा? माझं काय म्हणणं आहे, तुमचं धाक नाही राहिला, त्याला माहित आहे हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में, तुमच्यावर भांडणं लावायचं मध्ये माझा पराभव झाला. या निवडणुकीनं माझा पराभव जरी झालेला असला, घाटावरून मी खाली उतरलो तर मी साडे सोळा हजाराचा लीड घेऊन खाली उतरलो, पण मी खाली फसलो इकडं. तुमच्या भागात काय तुम्हाला वाईट नका वाटू देऊ. तुमच्या भागात काय जातीच्या नेत्याचा आदेश जो शेवटच्या दिवशी येईल ते काम करायचं. सोयाबीनला भाव नसलाच चालतो, कापसाला भाव नसलाच चालतो, जात धर्म. आठ दिवसामध्ये या मागण्यांच्या संदर्भात निर्णय झाला नाही. आज सगळे शांततेच्या मार्गाने आले, आता शेकडो आलो, आठवड्याभरानंतर हजारो येऊ, भगतसिंगाच्या मार्गाने येऊ. उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न तयार झाला तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. मला आम्ही मराठीमध्ये अतिशय विनम्रपणाने घेतल्यानंतर साहेब त्याच्या प्रॉपर्टी कुठे कुठे आहे सगळी माहिती सगळी माहिती काढा. त्याच्या प्रॉपर्टी त्याच्याकडे शिल्लक किती आहे, म्हणजे त्या प्रॉपर्टीमध्ये
उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचला, काय मागण्या होत्या तुमच्या?
हा मोर्चा नव्हता, ही शेतकऱ्यांची धडक होती. आमचा मोर्चा कसा असतो हे तुम्हाला भविष्यकाळात काय पाहायला मिळेल. ही शेतकऱ्यांची धडक होती, हे धडक आंदोलन होतं. या भागामध्ये डॉक्टर प्रफुल्ल पाटील नावाचे एक व्यापारी आहेत, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जवळपास नव्वद कोटी रुपयांनी शेतकऱ्यांना गंडा घातला, कापूस घेतला आणि पैसे दिले नाही, ते फरार झालेले आहेत. मागे सुद्धा काही दिवसांपूर्वी जग्गू डॉन नावाचा एक व्यापारी होता, त्यानं सुद्धा शेकडो कोटींनी शेतकऱ्यांची फसवणूक केली, कापूस घेऊन, सोयाबीन घेऊन आणि पैसे दिले नाही. याला सरकारने आळा घातला पाहिजे. या कायद्यामध्ये बदल करून यांना फाशीची शिक्षा झाल्या तरतूद केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे पैसे वसूल करून सरकारने आम्हाला दिले पाहिजे, बाजार समितीने हे पैसे आम्हाला दिले पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसरं, पीक विम्याची रक्कम अतिशय अल्प मिळालेली आहे, शंभर टक्के सरसकट विमा मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. अंबानी अदानीचं कर्ज जसं माफ करता तसं आमचंही कर्ज माफ करा. आणि सोयाबीन कापसाला जो कमी भाव तुम्ही मागच्या वर्षी दिला त्याच्या बदल्यात आम्हाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक रक्कम दिली पाहिजे. हेक्टरची मर्यादा न टाकता जेवढं नुकसान झालं आमचं तेवढं पूर्ण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. घरकुलांचं रखडलेलं अनुदान हे सुद्धा पूर्ण आम्हाला दिलं पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आज हे धडक आंदोलन या ठिकाणी झालं. आक्रमकपणे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरले. आठ दिवसाच्या आत जर का या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आठ दिवसानंतर आज महात्मा गांधींच्या मार्गाने आलो, आठ दिवसानंतर भगतसिंगाच्या मार्गाने हजारो शेतकऱ्यांना घेऊन चाल केल्याशिवाय राहणार नाही, हा सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे.
संपर्क करा.